नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल ताथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, मागचे 2 ते 3 दिवसापासून कांद्याच्या बाजारभावात मोठी घसरण ही मित्रांनो होताना दिसत आहे. मित्रांनो, ही घसरण नेमकी कशामुळे होते अशी मित्रांनो बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमेंट्स आपल्याला आल्या आहेत. आणि याच्या पुढे मित्रांनो एप्रिलच्या शेवटी आणि मे महिन्यात बाजारभावाला कसे राहतील किंवा मित्रांनो बाजारभाव वाढू शकतील का, अशा बऱ्याचशा कमेंट्स आपल्या शेतकऱ्यांच्या आलेल्या आहे. तर मित्रांनो, या सर्वांचं उत्तर देण्याचं काम आपण मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की आता मागच्या 2 दिवसापासून जे महाराष्ट्रातलं वातावरण आहे हे मित्रांनो थोडंसं बिघडलेलं आहे आणि अवकाळी पावसामुळे शेतकरी मित्रांनो कुठेतरी मित्रांनो संकटात सापडलेला आहे. कांदा हा मित्रांनो शेतकऱ्यांचा निघत आहे आणि शेतात मित्रांनो उघड्या अवस्थेतच हा कांदा शेतकऱ्यांचा पडून आहे आणि हा कांदा ओल्या होण्याच्या भीतीने शेतकरी मिळेल त्या भावात आपल्या शेतातूनच मित्रांनो कांदा हा विक्री करत आहे आणि व्यापारी याचा फायदा उचलून कमी भावात शेतकऱ्यांचा कांदा खरेदी करीत आहे. त्यामुळेही मित्रांनो बाजार भाव हे मागच्या 2 ते 3 दिवसापासून नरमले आहे. त्यासोबत मित्रांनो एप्रिल महिन्यात भारतातल्या प्रत्येक भागातला हा मित्रांनो उन्हाळी कांदा निघण्यास सुरुवात होत असते आणि या महिन्यात जे बाजार समित्यातली कांद्याची आवक आहे ही मित्रांनो मोठ्या प्रमाणात वाढून बाजारभाव हे मित्रांनो पडत असतात आणि तशीच काही स्थिती आज झालेली आहे. त्यामुळेही कांदा बाजारभावात थोडीशी मित्रांनो कमतरता ही आपल्याला दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो दुसरा प्रश्न म्हणजे येणाऱ्या काळात जे कांदा बाजारभाव आहेत याला मित्रांनो आधार मिळेल काय आणि बाजारभाव मित्रांनो वाढू शकतील काय. मित्रांनो, आपण जर मागच्या 3 वर्षाचं जर ॲनालिसिस केलं तर मित्रांनो 3 वर्षाचा डाटा आपल्याला हा सांगतो की एप्रिल महिन्याच्या 20 तारखेपासून बाजारभाव हे 100 ते 200 रुपयांनी वाढलेलेच आहे आणि यावर्षीही तसं होण्याची दाट शक्यता आहे. कारण मित्रांनो यावर्षी शेतकऱ्यांचा जो कांद्याचा पेरा आहे हा मित्रांनो कमी आहे आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कांदा हा मित्रांनो कुठेतरी डॅमेज असल्या कारणानं मार्च आणि एप्रिलमध्येच त्या कांद्याची मोठ्या प्रमाणात विक्री केलेली आहे आणि येणाऱ्या काळात कांदा उत्पादक शेतकऱ्यांजवळ कांदा हा मित्रांनो मोठ्या प्रमाणात नाही आहे, म्हणून 20 एप्रिल नंतर कांद्याच्या बाजारभावात 200 ते 300 रुपयाची तेजी ही मित्रांनो राहू शकते. आणि जर आपण मे महिन्याचा विचार केला तर मित्रांनो मे महिन्यातही कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 1700 ते 1800 रुपयांचे बाजार समितीत मित्रांनो हे दर हे मित्रांनो मिळू शकतात. आपण मित्रांनो शेतकऱ्यांना माझी हीच विनंती आहे की सध्याचं अवकाळी वातावरण आहे आणि या वातावरणाला घाबरून जाऊन आपला जो कांदा आहे हा मित्रांनो माती मोल भावात विकू नका.
थोडीशी मित्रांनो आपल्या मालाची काळजी घ्या आणि हे जेव्हा वातावरण मित्रांनो साफ होईल त्याच्यानंतर मित्रांनो कांद्याचे जे दर आहेत हे मित्रांनो पूर्वीसारखेच आपल्याला बघायला मिळतील आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांना जो आपण 7 ते 8 दिवसापूर्वी जो आपल्याला दर मिळत होता तोच मित्रांनो पुढेही दर मिळण्याची मित्रांनो शक्यता आहे. आणि व्यापाऱ्यांनाही माझी हीच विनंती आहे की या शेतकऱ्यांचा या घडीचा फायदा घेऊन शेतकऱ्यांचा माल हा कमी भावात विक्री करू नका, कारण हा कांदा पिकवायला शेतकऱ्यांना खूप कष्ट करावे लागतात. म्हणून मित्रांनो कसा वाटला हा आपला व्हिडिओ हे आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. आपला हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांजवळ नक्की शेअर करा आणि आज जर आपल्या चॅनलवर जर तुम्ही प्रथमच आले असाल तर आपल्या चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.